गोड करून घ्यावे माझी सेवा, माझी सेवा. तुझ्यासाठी तवर आलो मी देवा, तुझ्यासाठी तवर आलो मी देवा. गोड करून घ्यावे, गोड करून घ्यावे माझी सेवा, माझी सेवा. तुझ्या विन सारा प्रपंच पसारा, तुझ्या विन वेगळा नाही नारायणा, तुझ्या विन वेगळा नाही नारायणा, तुझ्या विन वेगळा, तुझ्या विन वेगळा नाही नाही नारायणा. तुझ्यासाठी तवर आलो मी देवा, तुझ्यासाठी तवर आलो मी देवा. गोड करून घ्यावे, गोड करून घ्यावे माझी सेवा, माझी सेवा. माझ्या गरिबाचे मीठ भाकर, माझ्या गरिबाचे मीठ भाकर, गोड करून घ्यावे, गोड करून घ्यावे निरंतर निरंतर. तुझ्यासाठी तवर आलो मी देवा, तुझ्यासाठी तवर आलो मी देवा. गोड करून घ्यावे, गोड करून घ्यावे माझी सेवा, माझी सेवा. माझ्या गरिबाचे मीठ भाकर, गोड करून घ्यावे, गोड करून घ्यावे निरंतर निरंतर. चोखा म्हणे जातीचा मार, कृपा सुद्यावे, कृपा सुद्यावे आम्हावर, आम्हावर. तुझ्यासाठी तवर आलो मी देवा, तुझ्यासाठी तवर आलो मी देवा. गोड करून घ्यावे, गोड करून घ्यावे माझी सेवा, माझी सेवा. युगाटा विस विटेवर उभा, वाबाई रुक्माई दिसे दिशोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच वल्लभ भावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळ गळा घालून कंठे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर निते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा.
रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गाळा राई रुक्माबाई राणी सावळा ओवाळीते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येते चंद्रभागेमध्ये सोडून देते दिंड्या पताका वैष्णवनाते पंढरीचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येते चंद्रभागेमध्ये सोडून देते दिंड्या पताका वैष्णवनाते पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येते चंद्रभागेमध्ये सोडून देते दिंड्या पताका वैष्णवनाते पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा जय देव जय देव. आषाढ कार्तिक
भक्त जन येती
चंद्रभागेमध्ये
स्नान हे करती
असे वेळा मात्र तया भोगते केशवाचे नामदेव भावे ओवाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
पांडुरंग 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 पांडुरंग.
ही घर दाखवत होती बनवून. पहिले दाखवत होती.
युट्यूबला पण दाखवते.
कशी राहिली
हे चांगलं आहे ना. काय देणगी टाकायची त्या देणगी पेटीत टाका सगळं.
हा, इथं ताटात ठेवले चालते ना?
ताटात नको, त्याच्यात टाका.
हे ताटात टाकलं म्हणजे दुसरीच मिळते.
होय, माणसाची माहित नसतं म्हणताना सांगायचं.
काय
देणगी काय टाकणार त्या दानपेटीतच टाका.
ताटातली दुसरी घेऊन जाते म्हणते. कोण काढू शकत नाही. 2, 3, 4 होतं.